नितेश राणेंनी या ठिकाणी येऊन जे शब्द वापरले त्याच्या निषेधार्थ म्हणून आम्ही महाड पोलादपूर मुस्लिम समाज 58 गावाचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी एकत्र येऊन, सर्व समित्या मुस्लिम समाजाच्या एकत्र येऊन नितेश राणे यांच्या विरुद्ध तक्रार दाखल करून नितेश राणे यांना अटक करण्यात यावी.
म्हणतात की मला 2 तासाचा अवधी द्या, या 2 दिवसाचा ते 2 तासाचा अवधी द्या, मी संपूर्ण साफ करतो, तंगड्या तोडून टाकतो, मारून टाकतो. आणि मारून टाकायची भाषा ही नितेश राणेंनी या ठिकाणी जी वापरले ही निंदनीय आहे आणि याचा निषेध करण्यासारखी आहे.
महाड पोलादपूरमधील मुस्लिम समाज आक्रमक, आमदार नितेश राणे यांच्यावर गुन्हा दाखल करा, उपविभागीय पोलीस अधिकारी यांना दिलं कारवाईसाठी निवेदन. आमदार नितेश राणे यांच्यावर कारवाई करा, अन्यथा आंदोलन करू. महाड पोलादपूरच्या मुस्लिम समाजाने रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा दिला इशारा. बकरी ईदच्या दुसऱ्या दिवशी महाड तालुक्यातील इसाने कांबळे गावात धक्कादायक प्रकार उघडकीस आला. इसाने कांबळे गावात गोहत्या झाली आणि महाडमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं. पोलिसांनी आपली कारवाई करत गोहत्या प्रकरणी इसाने कांबळे गावातील गोहत्येच्या पार्श्वभूमीवर कारवाई करत गुन्हे दाखल केले. मात्र 2 दिवसानंतर भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी महाड MIDC police ठाण्यात धाव घेत पोलिसांमार्फत योग्यरित्या कारवाई होत नाही, गुन्हेगारांना अभय दिलं जात आहे असा आरोप करत पोलीस प्रशासनाला धारेवर धरत जाब विचारत असताना एकेरी भाषेचा उल्लेख केला. तसेच मुस्लिम समाजाप्रती अपशब्द वापरले. याच पार्श्वभूमीवर आज महाड पोलादपूरमधील मुस्लिम समाजाने महाडचे DYSP Shankar काळे यांची भेट घेत आमदार नितेश राणे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करत निवेदन दिलं. आमदार नितेश राणे हे कणकवलीवरून महाडमध्ये येऊन दोन समाजात तेढ निर्माण करण्याचं काम करत असल्याचा आरोप केला असून आमदार नितेश राणे यांच्यावरती गुन्हा दाखल करा, अन्यथा महाड पोलादपूरमधील मुस्लिम समाज आंदोलन करणार असून वेळ पडल्यास आम्ही जेलभरो आंदोलन देखील करू असा इशारा आज मुस्लिम समाजाच्या वतीनं प्रशासनाला दिला.
जे राणे या तालुक्यामध्ये या जिल्ह्याचे खासदार व विधानसभेचे आमदार विश्वासात न घेता महाड MIDC police ठाण्यामध्ये येऊन तिथे DYSPच्या समोर व PIच्या समोर समाजाबाबतीत अरेतुरेची भाषा व जाती जातीमध्ये वाद कसा निर्माण होईल या उद्देशाने जे शब्द वापरले, त्याच पद्धतीने समोर बसलेले आमचे उपविभागीय अधिकारी काळेसाहेब तसेच मानेसाहेब, PI मानेसाहेब यांना देखील अपशब्द वापरून जी दहशत निर्माण केली आणि मुस्लिम समाजामध्ये भीतीचे वातावरण निर्माण केले, या बाबतीत कुठंतरी समाजामध्ये तेढ निर्माण होऊन येथे जातीय दंगल होईल अशा पद्धतीचे वक्तव्य करून या ठिकाणी नितेश राणे येथून निघून गेले. मुस्लिम समाज गुन्ह्यागोविंदाने वागत असताना देखील नितेश राणेंनी या ठिकाणी येऊन जे शब्द वापरले त्याच्या निषेधार्थ म्हणून आम्ही महाड पोलादपूर मुस्लिम समाज 58 गावाचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी एकत्र येऊन, सर्व समित्या मुस्लिम समाजाच्या एकत्र येऊन नितेश राणे यांच्या विरुद्ध तक्रार दाखल करून नितेश राणे यांना अटक करण्यात यावी, अन्यथा या दोन्ही तालुक्यातील मुस्लिम समाज मग जे जे करता येईल, मग आंदोलन असो, जेलभले आंदोलन असो, उपोषण असो, रास्ता रोको असो, कुठल्याही प्रकारची कसर न करताना या ठिकाणी आंदोलन छेडलं जाईल आणि नितेश राणे जोपर्यंत अटक होत नाही, त्यांच्यावर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत या दोन्ही तालुक्यातील मुस्लिम समाज गप्प बसणार नाही.